आमचा वार्ड हा अतिशय सुशिक्षित वार्ड आहे. इथं व्यक्ती पाहून मतदान होत असतं. मी अशा वार्डमध्ये, अशा प्रभागामध्ये पूर्वी काँग्रेसच्या पंजाबच्या चिन्हावर सुद्धा मला लोकांनी निवडून दिलेलं आहे. त्यामुळं लोक हे जागृत आहेत, त्यांना व्यक्ती महत्त्वाचा आहे.
नवोदय जय भीम, मी विकास कडलक. आपण पाहत आहोत थेट लॉर्ड बुद्धा TV आणि आज आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक ब प्रभागामधील भाऊसाहेब भोईर जे आहेत. त्यांनी मागील आमदारकीच्या निवडणुकीमध्ये देखील त्यांनी आपली रणनीती दाखवली होती, पण मात्र अपयश आल्यानंतर पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये महानगरपालिकेच्या ते दिसतात. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. भाऊ जय भीम, नवबुद्धाय, नमस्कार. आपण निवडणुकीच्या रिंगणामध्ये पुन्हा एकदा महापालिकेच्या दिसत आहे, पण शेवटी कुठंतरी आमदारकीच्या रिंगणामध्ये तुम्हाला पाहिल्यानंतर लोकांमध्ये एक उत्सुकता आहे की तुम्ही पुन्हा एकदा प्रशासनामध्ये कुठंतरी असावं, राजकीय क्षेत्रामध्ये कुठंतरी पुन्हा एकदा तुमचा दबदबा जो आहे तो पुन्हा एकदा तसाच दिसावा, अशा अनेकांनी भावना व्यक्त केल्या होत्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये. पण तदनंतर जर पाहिलं आपण तर महानगरपालिकेची निवडणूक लागल्यानंतर पूर्ण वातावरण देखील वेगळं दिसतंय.
नाही, काय निवडणुकीचा तो तो त्या त्या कालखंडाचा भाग असतो. निश्चितच त्याचं आत्मचिंतन मी केलेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर प्रभाग म्हणजे जवळजवळ निम्मा विधानसभेचाच अर्धा 25% भाग असतो. आणि मला आनंद एका गोष्टीचा आहे की ज्या प्रभागात मी उभं राहिलेलो आहे त्या प्रभागात माझ्या या कालखंडामध्ये जो विकास केलेला आहे मी, त्या विकासाचे साक्षीदार जवळजवळ 60% लोकं आहेत. नवीन 40% लोकांचं झालेलं नाकारता येत नाही, परंतु निश्चित मला खात्री आहे की यावेळेस लोकांना परिवर्तन तर हवंच आहे, परंतु कोणती लोकं महानगरपालिकेत गेली पाहिजे. आमचा वार्ड हा अतिशय सुशिक्षित वार्ड आहे. इथं व्यक्ती पाहून मतदान होत असतं. मी अशा वार्डमध्ये, अशा प्रभागामध्ये पूर्वी काँग्रेसच्या पंजाबच्या चिन्हावर सुद्धा मला लोकांनी निवडून दिलेले आहे. त्यामुळं लोक हे जागृत आहेत, त्यांना व्यक्ती महत्त्वाचा आहे.
जसं आपण पाहिलं की तुम्ही सांस्कृतिक क्षेत्रामध्ये देखील तुमचा दबदबा आहे. अनेक ठिकाणी आपण पाहिलं की तुम्ही मागील आपले मोठमोठे कार्यक्रम देखील झाले. निवडणुकीच्या रिंगणामध्ये आता जेव्हा तुम्ही ह्या महानगरपालिकेच्या जेव्हा उतरताय, कोणते असे थेट मुद्दे आहेत की जे आता प्रभागामध्ये तुम्ही कालांतराने जुनं देखील काम केलेलं आहे आणि नव्याने देखील काही आपण मधला जो गॅप पाहतो की त्याच्यामध्ये काही कामं जी आहेत ती फक्त दाखवण्यापुरती झालेली आहेत, पण जसं पाहतो आपण थेट विकासात्मक जी कामं म्हणतो आपण तशी झालेली नाहीत?
नाही, मुळात काय आहे की 60% भाग हा प्राधिकरण बाधित आहे. आता PMRD झालेली आहे, त्याला एक दूरदृष्टी असावी लागते. मी प्राधिकरण असताना प्राधिकरणाच्या हद्दीत महानगरपालिकेच्या आर्थिक मदत घेऊन, म्हणजे मी तिथं प्राधिकरण सदस्य असल्याचा तो फायदा मला झाला. त्यामुळं त्यावेळेस जी कामं झालेली आहेत तीच कामं झालेली आहेत ना, त्याच्या व्यतिरिक्त कामं कुठं करणार तुम्ही? मी प्राधिकरण बिजलीनगरला जोडणारा रेल्वेचा ओव्हरब्रिज मी केलेला आहे. पाण्याच्या संदर्भात त्या 2001 ते 2007च्या कालखंडामध्ये पुढच्या 25 वर्षाचं नियोजन केलेलं आहे मी. रावेतलं तिथं पाण्याचं बिजलीनगरच्या टाकीवर जो लोड होता तो रावेतला मी 3 टाक्यांचं नियोजन केलं, म्हणून आज तरी किमान पाणी तरी येतं आहे. मग आमच्या भागामध्ये देखील भोईरनगरला मी पाण्याची टाकी केलेली आहे, MIDC जागा घेऊन माझ्या शेताला रस्ता देऊन.
अच्छा. थेट आपण बघतो की पाण्याच्या प्रश्नावरती जसं तुम्ही म्हणता, आज आपल्याकडे जर पाहिलं तुमच्या प्रभागामध्ये दाट वस्ती जास्त आहे, अनेक लोकांच्या समस्या आहेत, कारण मोठमोठ्या रस्त्यावरती रस्ते झाले, नाले आहेत, ड्रेनेज आहेत, पण अजूनही दाट वस्तीमध्ये त्या समस्या तसेच आहेत. आणि पुन्हा एकदा भाऊसाहेब भोईर आता पुन्हा एकदा त्या दाट वस्तीमध्ये फिरणार आहेत, त्यामुळे त्या दाट वस्तीतल्या लोकांच्या ज्या समस्या आहेत त्याच्याकडे आत्ता कसं पाहता तुम्ही सध्या स्थितीला?
हे प्रचंड तसं फार नियोजन करायला खूप कसरत करावी लागणार आहे, नाही म्हणता येणार नाही, परंतु कोणतंही काम करता येतं, नाही करता येत अशातला भागच नाही, करता येतं. तुमची मानसिकता त्या पद्धतीची पाहिजे. मुळात प्राधिकरण आणि PMRDचा संबंधच काय, महानगरपालिकेने त्या ठिकाणी खर्च केलेला आहे, अमाप खर्च केलेला आहे, सुविधा सगळ्या महानगरपालिका करते, टॅक्स महानगरपालिका घेते, पाणीपट्टी महानगरपालिका घेते. PMRDचं काय फक्त हद्द आहे, कशासाठी लागणार PMRD तिथं? त्यामुळे तो विशेष मी लावून धरणार आहे आणि ते कदापि होऊन देणार नाही. आणि घराची निवडणूक आली की घराला नोटीस काढतात, घर पाडणार आहे, कोण घर पाडणार आहे, घरं बांधून कोणी दिलेली आहे. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी फक्त राजकीय स्टंटबाजी म्हणून चालू आहे.
सध्या स्थितीला आपण पाहतोय की कोणत्याही पक्षाला अद्याप AB form दिलेला नाही, सगळे गॅसवरच आहेत. कालच सभा झाल्यानंतर अजितदादा देखील दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याची घोषणा करतात आणि प्रतिस्पर्धी देखील आरोप प्रत्यारोप तर सुरू झालेले आहेत. पण सध्याच्या घडीला आज तुम्ही जेव्हा फॉर्म भरताय, कारण अनेक वर्षापासून तुम्ही नगरसेवक असल्यानंतर तुमचा अनुभव आणि आज फॉर्म भरताना मनामध्ये असलेल्या काय भावना होत्या आज नेमक्या?
नाही, निश्चितपणे काही आयुष्यामध्ये राजकारण करत असताना राजकारणाच्या पद्धती बदललेल्या आहेत, माणसांच्या देखील राजकीय पद्धती बदललेल्या आहेत, प्रक्रिया पद्धत बदललेली आहे. मी बॅलेट पेपरवर सुद्धा निवडणूक केलेली आहे. सगळ्या गोष्टीमध्ये परिवर्तन आहे, परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. त्यामुळं आपण परिवर्तनाला सामोरं जाणं आणि त्याच्यात समरस होऊन काम करणं आलेल्या आव्हानांना. आणि मी कला क्षेत्रात असल्याकारणानं कला मला 16 वर्षापासून तर 80 वर्षापर्यंत माझ्या सर्वांशी संबंध असतो, मित्र संबंध असतात. त्यामुळं आधुनिक काळामध्ये नेमकं काय घ्यायचं आहे आणि आत्ताच्या कालखंडामध्ये काय आवश्यक आहे याचं मला जाणीव आहे.
सध्या आज फॉर्म भरला आहे, अजून अद्याप निवडणुकीचं मेन खरी कसरत 3 तारखेपासून सुरू होईल. काय सध्या मतदारांना आव्हान असेल आज तुमच्याकडून?
मी मतदारांना एवढं नम्रपणे आवाहन करेल की पक्ष आणि व्यक्ती त्याचा इतिहास पाहून मतदान करा.
मी ठामपणे सांगतो, ह्या शहराचा विकास जो आहे तो फक्त आणि फक्त अजितदादा यांनीच केलेला आहे. शहर हे अख्ख्या भारतामध्ये 5व्या क्रमांकाचं शहर केलेलं अजितदादा आहेत. अजितदादांवर विश्वास ठेवा. खमक्या नेतृत्व पाहिजे इथं, खमकं नेतृत्व पाहिजे. सर्वांना आदरयुक्त भीती असायला हवी, नाही तर सगळे सैरवैर सुटतात. कुणालाही व्यसन नसते, लगाम नसतो व बेतालपणे वक्तव्य करून नुसते महानगरपालिकेची कर्जबाजारी करून ठेवलेली आहे. तर ह्याला अंकुश फक्त अजितदादा देऊ शकतात.
नक्कीच आपण पाहतो की आपल्यासोबत हे भाऊसाहेब भोईर होते आणि थेट आपण निवडणुकीच्या रिंगणामध्ये 10 दिवसामध्ये त्यांच्याशी अनेक अपडेट घेणार आहोत, अनेक आरोप प्रत्यारोपाला ते देखील उत्तर देणार आहेत. त्यामुळे आपण थेट त्यांच्याशी प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा आपण संवाद साधणार आहोत तेव्हा अनेक अनेक वेगवेगळे मुद्दे उघड होणार आहेत. सध्या तरी मी याच ठिकाणी थांबतो. मी Vikas Kadlak, Lord Buddha TV cameraman Pratik sir, Jai Bhim.
आप देख रहे हैं लॉर्ड बुद्धा टीवी।